नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या 1 जानेवारीपासून नियमात बदल होय, या संदर्भामध्ये 10 ठळक घोषणा आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला तुमच्या आधार कार्डमध्ये ऑनलाईन बदल करायचे असतील तर तुमच्याकडे मोफत अपडेटसाठी 31 डिसेंबरपर्यंत वेळ आहे. 1 जानेवारीपासून आधारमध्ये कोणत्याही बदलासाठी 50 रुपये शुल्क या ठिकाणी आकारले जाणार असल्याचं आधार कार्ड अपडेटमधून सांगण्यात आलेलं आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. UPI IDचा वापर करत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. 1 वर्ष किंवा त्याहून अधिक काळ कोणत्याही व्यवहारासाठी वापरला जाणारा UPI ID 1 जानेवारीपासून बंद होईल. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या नोव्हेंबरच्या आदेशानुसार बँक ऑफ गुगल पे, पेटीएम इत्यादीच्या ग्राहकांचे UPI ID या ठिकाणी काढले जाणार आहे. याच्यामुळे UPI IDवर मोठा परिणामसुद्धा होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. सिम कार्डसाठी डिजिटल KYC. दूरसंचार विभाग 1 जानेवारीपासून सिम कार्डसाठी कागदावर आधारित KYC बंद करणार आहे. म्हणजे यानंतर ग्राहकांना नवीन सिम कार्ड घेण्यासाठी कागदी फॉर्म भरण्याची गरज भासणार नाही. नवीन सिम कार्ड मिळवण्यासाठी आधारद्वारे डिजिटल KYC प्रक्रिया जानेवारीपासून सुरू होईल. या ठिकाणी डिजिटल तुम्हाला सिम कार्ड आता ऑनलाईन पद्धतीने मिळणार आहे. सिम कार्डसाठी डिजिटल KYC. त्याच्यानंतर 4 नंबरची अपडेट पाहूया. विमा पॉलिसी. पॉलिसीधारकांना पॉलिसीच्या तांत्रिक कायदेशीर प्रक्रिया आणि गुंतागुंत चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी विमा कंपन्यांना 1 जानेवारीपासून विहित पॉलिसी तपशील उघड करावे लागतील. यासाठी IRDAने ग्राहक माहितीपत्रक CIS बदललेले आहे. याच्यामुळे आता पॉलिसीधारकांना वेळोवेळी या ठिकाणी माहिती होणार आहे. आता 5 नंबरचे अपडेट पाहूया. गाड्या महाग होतील. महागाईचा दबाव आणि वस्तूच्या वाढत्या किमतीमुळे मारुती, सुझुकी, हुंदाई, मर्सिडीज, ऑडीसह अनेक ऑटोमोबाईल्स कंपन्यांनी 1 जानेवारीपासून त्यांच्या कारच्या किमती वाढवण्याच्या या ठिकाणी घोषणा केलेली आहे. याच्यामुळे आता जर तुम्ही गाडी घेत असाल तर तुमच्यासाठी आता महाग मिळणार आहे. आता 6 नंबरचे अपडेट पाहूया. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पार्सल पाठवणे महाग होणार आहे. Express logistic brand Blue Dart चालवणाऱ्या DHL ग्रुपने 1 जानेवारीपासून 60% दरवाढ जाहीर केला आहे. त्यामुळे पार्सल पाठवताना ग्राहकाचे मोठे नुकसान होणार आहे.
7 नंबरची अपडेट पाहूया. PPFवर व्याजवाढ. मार्च 2020 पासून PPFवरील व्याजदरामध्ये कोणताही बदल झालेला नाही. पुढील वर्षी सार्वत्रिक निवडणुका होणार आहे, त्यामुळे सरकार व्याजदर वाढीची घोषणा करू शकते. सध्या व्याजदर 7.1% आहे. केवळ किंवा कालांतराने नागरिक बचत योजना, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र आणि सुकन्या समृद्धी योजना यासारख्या लहान बचत योजनावरील व्याजदर वाढलेले आहे. 8 नंबरची अपडेट पाहूया. डीमॅटमध्ये नामांकित व्यक्ती. डीमॅट आणि म्युच्युअल फंड खातेधारकासाठी पुढील वर्षी 30 जूनपर्यंत त्यांचे नामनिर्देशन अद्यतनित करण्याची अंतिम मुदत वाढवली आहे. यापूर्वी घोषणा फॉर्म सबमिट करून नावनोंदणी किंवा निवड रद्द करण्याची लाभार्थ्यांची अंतिम तारीख ही 31 डिसेंबर 2023 होती. आता 9 नंबरची अपडेट पाहूया. 9 नंबरची अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. हवाई प्रवास महागणार आहे. नवीन वर्षात हवाई प्रवास महाग होण्याची शक्यता आहे. एअरलाईन तिकिटावरील कर 20% वाढण्याचा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. आता शेवटची आणि 10वी अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, ती आपण पाहूया. तर आज 31 डिसेंबर वर्षातील शेवटचा दिवस. उद्यापासून म्हणजे 1 जानेवारी 2024 या नव्या वर्षाला सुरुवात होणार आहे. अशा परिस्थितीत नवीन वर्ष लोकांच्या आयुष्यात आनंद घेऊन येत असतानाच वर्षाच्या सुरुवातीलाच काही गोष्टीमध्ये बदल झाला आहे. 1 जानेवारी 2024 पासून नवीन वर्ष सुरू होत असताना काही आर्थिक नियम बदलणार आहे, ज्याच्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला झळ बसण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे हे 10 नियम उद्यापासून बदलणार आहेत. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.